आजच्या व्हिडिओमध्ये आपण साडेसहा इंचाची बाही म्हणजे फुगा बाही कशा रीतीने कटिंग शिलाई करायची असते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता साडेसहा इंचाची बाही लांबी आहे आणि त्याची गोलाई जी आहे ती आहे साडेतेरा. म्हणजे ही पूर्ण मी ह्या बाजूने असा एक्स्ट्रा कापड जो आहे तो आठ इंच घेतला आहे, म्हणजे ह्या बाजूने आठ इंच आणि ह्या बाजूने आठ इंच अशा रीतीने पूर्ण हा आठ इंच कापड एक्स्ट्रा घेतलेला आहे फुगा बनवण्यासाठी आणि इथून पूर्ण बाहीची कटिंग केलेली आहे. आता इथे आपल्याला फुगा बाही बनवायची आहे, तर जिथे मी हे जेवढा कापड वाढवला आहे तेवढ्या कापडमध्ये असे कटचे निशाण करून घेतले आणि इथे एक एक इंचाच्या अशा रीतीने प्लेट्स तयार करून घेते. म्हणजे अर्धा इंच आतमध्ये दुमडते, अर्धा इंच आपल्याला बाहेर असे, आणि अशा रीतीने हे पूर्ण आपल्याला प्लेट्स घ्यायचे आहेत. आता इथे याचा सेंटर आहे, म्हणजे सेंटरची चिपटी आपल्याला लक्षात ठेवायची आहे. हो, ह्या पूर्ण चिपट्या ज्या आहेत त्या पूर्ण आपल्याला जेवढा कापड आपण वाढवला असेल तेवढ्या भागामध्ये घ्यायचे आहेत. आता मी इथे ह्या चिपट्या घेतल्या, अशाच मी खालच्या बाजूने सुद्धा घेऊन घेते आणि वर आपण जशा प्लेटा घेतल्या होत्या तशाच आपल्याला खालच्या बाजूने घ्यायचे आहेत. आता ह्या बाजूने जे आहे हे चिपट्यांची लेवल अशी एकसारखी यायला पाहिजे. आता मी यावरती पूर्ण चिपट्या घेतलेल्या आहे. नंतर आपल्याला ह्या जो राऊंड आहे ही पूर्ण गोलाई पूर्ण मोजून घ्यायची आहे. आता याची गोलाई जी आहे ती पूर्ण होती साडेसहा अशी, म्हणजे तेरा इंच गोलाई साडेतेरा गोलाई होती. आता साडेतेराचे अर्धे होतील सहा पॉईंट पंचवीस. आता सहा पॉईंट पंचवीस हे अंतर यायला पाहिजे. आता इथे एक इंच अंतर जास्त येत आहे, तर आपल्याला इथे एक इंच एक प्लेट आपल्याला इथे ऍडजस्ट करावी लागेल.
आणि पुन्हा आपल्याला हा राऊंड मोजून घ्यायचा आहे सहा पॉईंट पंचवीस. आता सहा पॉईंट पंचवीस इथे येते आणि प्लस दीड इंच आपल्याला शिलाईची जागा. आता सहा पॉईंट पंचवीस आपलं हे पूर्ण मार्किंग आलेलं आहे इथे आणि प्लस आपल्याला दीड इंच आपली ही शिलाईची जागा अशी, म्हणजे अशा रीतीने आपल्याला ही गोलाई पूर्ण अशा गोलाईवरती चिपट्या घ्यायच्या आहे. आणि हा जो आहे हा वरचा भाग जो आहे, आता हा ड्रेस आहे, ह्या ड्रेसवरती आपल्याला जॉईन करायची आहे बाही. आता याचा सेंटर इथे आपण अशी एक निशाण केली होती आधी, ही मधामधली चिपटी आहे ती आपल्याला ह्या सेंटरच्या जागी घ्यायची आहे. ह्या सेंटरच्या जागी इथे मधामधली चिपटी घ्यायची आहे आणि पूर्ण आपल्याला ही गोलाई अशा रीतीने मोजायची आहे. आता इथे हा थोडा भाग जास्त आहे दोन इंचासारखा, तो आपल्याला इथे ऍडजस्ट करायचा आहे. तर आधी मी इथे सेंटरच्या जागी सेंटरला इथे अटॅच करून घेते आणि इथून अशा रीतीने बाही जोडायला सुरुवात करते. आणि इथे आपल्याला दोन चिपट्यांची आवश्यकता आहे आणि मी इथे दोन चिपट्या अशा रीतीने वाढवून घेते आणि पुन्हा अशा रीतीने आपल्याला ही बाही जॉईन करायची आहे. आता जेवढा कापड इथे जास्त आला होता तो मी यावरती असा कव्हर करून घेतला चिपट्यांमध्ये. आता ह्या बाजूने आपला कोणताच कापड असा शिल्लक राहिलेला नाही आहे. आता अशाच रीतीने आपल्याला दुसरी बाही सुद्धा जॉईन करायची आहे, म्हणजे दुसऱ्या बाजूने सुद्धा ही बाही जॉईन करायची आहे. आता चिपट्यांपर्यंत मी पूर्ण शिलाई करून घेतली आणि इथे ह्या खालच्या बाजूने पूर्ण बाही मोजून घेते. आता इथे सुद्धा आपला एक दीड इंचासारखा कापड जास्त आहे, तर इथे अशा रीतीने मी हे अशी एक चिपटी घेऊन इथे ही जागा पूर्ण कव्हर करून घेते.
आता पूर्ण बाही मी यावरती जॉईन केलेली आहे. ही अशा रीतीने आपली बाही तयार होईल. आता तुम्ही पायपिंग सुद्धा करू शकता किंवा यावरती लेस सुद्धा लावू शकता. आता तयार झाल्यानंतर आपली ही बाही अशा रीतीने तयार होईल.